आज आम्ही पुन्हा एकदा निघालोय कॅम्पमध्ये. क्रिशाला इनलायनर्स आणायचेत आणि काल भरपूर आम्ही फिरलो, एक दोन दुकानामध्ये सुद्धा बघितलं एन I B M रोडला वगैरे, बट तिथे आम्हाला जे हवे होते ते स्केट्स नाही मिळाले. सो आता आम्ही निघालोय कॅम्पमध्ये एस जी एस मॉलमध्ये. तर तिथे एक शॉप आहे, तर तिथे इनलायनर्स क्रिशाच्या बऱ्याचशा फ्रेंड्सनी तिकडून घेतलेले आहेत. सो आज आम्ही आता तिथे जाणार आहे आणि बघणार आहे तिथे आम्हाला क्रिशासाठी इनलायनर्स मिळत आहेत की नाही. तर आता क्रिशाला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. काल खूपच हट्टीपणा केलेला आहे मॅडमनी, आता बघा काय म्हणते ती.
आणि पप्पा आणि मम्माने मला डायरेक्ट घेतले. मी माझे नॉर्मल जे स्केट्स होते ते मी चालवत होते माझ्या फ्रेंड्ससोबत. मग ते मला त्यांनी मला बोलवलं आणि मग ते मग मी डायरेक्ट असे ते घेऊन इकडं आले. या बॅगमध्ये मी माझे स्केट्स ठेवले होते. <laughs> मला कळतच नाहीये. पप्पा लवकर चला. आज मी खूप एक्सायटेड आहे. आज मला इनलाईनर्स आणणार आहे आणि मला इनलाईनर्स थोडेसे येतात म्हणून मग मी आणल्या आणल्या मी खाली जाऊन स्टार्ट करणार घेणार.
क्रिशा आज नाही घेतले तर चालेल का? हा, घ्यायलाच पाहिजे,
काही की सगळ्यांकडे आहेत.
पण तुझ्याकडे नसतील तर चालू शकतील ना?
नाही
तुझ्याकडे स्केट्स आहेत ना, पण इनलायनर नंतर घेऊया.
नाही मला आता पाहिजे, काही की मी जेव्हा पण स्केटिंग करते सगळे माझ्या बॅगने पुढे
मग काल तू किती हट्टीपणा केला, काल किती वेळ रडली गाडीत?
बघ आता आज चांगले मिळतील ना आपल्याला.
हा, काल खूप रडली ना?
काल वेट केल्यामुळे
हा बाळा, हा नाही काय खोटं बोलतोयस, रडले ना?
वेट केल्यामुळे आता चांगले मिळतील आपल्याला.
हम्म, आल्यावर खेळणार ना?
लगेच खालीच थांबणार मी.
खालीच थांबणार आहे मॅडम. आणि आता क्रिशा बाहेर खेळत होती ना, तर तिने गाडीमध्येच टी शर्ट चेंज केला आहे. आणि आता तिचा गाडीतला टी शर्ट जो आहे ना, ती इथे रस्त्यावरती जे गरीब लोक दिसतात ना, त्यांना आम्ही देऊन टाकणार. हो, म्हणजे
किती ब्युटिफुल होतं युनिकॉर्नचं. आता मी फक्त आठ तरी मिनटं राहिले असतील, नाही दहा मिनटं राहिले आता अशी पोचायला.
परत आला सिग्नल, सिग्नल परत आला आता.
किती सिग्नल्स आहे.
इकडं खूप सारे सिग्नल्स असतात स्पेशली.
पिंक.
इनका भी थर्टी फाइव है पैर साइज।
हाँ, कितना बड़ा है?
हाँ नहीं, तो ये थर्टी फोर से थर्टी सिक्स तक जाएगा। हाँ।
ओके.
आपलं
तुला येतं ना? तर दाखव मला.
वो साइज.
ये इकडं. ओके.
हाँ हाँ, दो तीन दिन से सीख रही है वो. आणि हे लेवल वाईज आहेत का हे?
इनलायनर्स मिळालेले आहेत ना? आवडले?
आणि मला पिंक कलर,
दाखव कसे आहेत.
त्याला उलट अजून टाईट करायला पाहिजे. हे उलट अजून मोठा साईड पण होतो.
येस, हॅपी.
नीट बस बाळा.
मी तुम्हाला दाखवू का? मला खूप मजा येते हे करा. मला असं वाटतं.
इथे अलाउड नाही आहे आणि इथे फ्लोअर तसं नाही आहे खेळण्याचं.
बरं ठीक आहे,
घरी गेल्यावर जाऊन खेळ मग आता.
ठीक आहे, आत्ता नाही करता येणार.
आणि ह्याच्यासाठी तुम्हाला सांगू, त्याचे स्क्रू वाले मिळतात ते आणि मग ते असे असे फोर व्हील्स येतात त्याला असे, आणि मग त्याच्याने आपण आपल्याला बॅलन्स करायचं आहे, मग त्याच्याने आपण लवकर शिकू शकतो.
हम्म. हम्म. हां.
पण मला आधीपासूनच हे येत आहे म्हणून मग मला ते घ्यायची काय गरज नाही.
हो,
ते ॲक्च्युली आपण काढू पण शकतो स्क्रू वगैरे, ह्याच्याने आपण काढू शकतो, पण मला आधीपासून येतात म्हणून मग काय गरज नाही येते मला.
ठीक आहे. ओके.
छोटीशी बॅग
हां, आणि काय काय shopping केली तू आता?
स्केट्स.
आणि पप्पाला
पप्पांना किती सारं आहे.
<laughs>
आता मला दोनच झाले.
ओपन करून दाखव.
अगं इथे गादी पण आहे.
झोपली?
किती मोठे टेंट आहे, या ना तुम्ही.
नको नको. छान आहे. ह्या टेंट बघ बरं. हा बघ.
हा खूप हा तरी छोटा आहे आणि गादी एवढी मोठी, उशी पण आहे सोबत.
रिशू काय आहे?
बघू आण.
Plain shirt,
T shirt बघू.
प्लेन. इकडे एक साईडला
आणि त्यांना बघ बरं, खाली ग्लिटरचा एक येतात बघ बरं. एट नाईन इयर्स. हा, त्याच्यामध्ये एट टू नाईन इयर्स नाही आहे.
स्टार्ट.
पप्पा चला ना KFC ला जाऊ.
हा, कुठे आहे?
सो आता आम्ही चाललेलो आहे KFC ला. इथे KFC.
चला.
चला KFC.
मला पण.
वॉशरूम बघून.
तू इथे बसणार आणि मम्मा जाईल आणि मी ऑर्डर घेऊन येईल.
मम्मा मम्मा वॉश वॉशरूमला जाऊन ये. मग ते झालं की मी जाणार आणि मग आपण खायचं. केव्हा ना मग तिकडं ना मला असं हँड ड्रायर आला, मग मी तिथं हात मम्मा गहू करावं लागला, मी घाबरले, पण मी पण हँड ड्राय केलं बघा.
मम्मा आणतीये का?
आ
आलं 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 आलं. ये क्रिशा हॅपी?
हे सगळं मला आहे ना.
नाही,
हो या. हा
तुला आणि मला आहे.
हा काम चाललं.
वाटते काय काय आहे सांग ना.
Pepsi, veg burger, French fries, aloo tikki आणि एवढंच. मी फ्रेंच फ्राईजला हातच नव्हता लावला.
मोबाईल द्या माझा. कोल्ड कॉफीचं बघून येतं का ती बसेल का?
हॉट कॉफी कोण?
खूप छान आहे
हे काय आहे?
आलू टिक्की.
आता काय करणार आहे? कॉफी? मम्मा गेली का आणायला? नाही, इकडे गेली आहे मागे. कल्याण भेळ
आता पप्पा तिकडं कॉफी घेतात, त्यांना हॉट कॉफी पाहिजे म्हणून ते तिकडे हॉट कॉफी घेतात. म्हणून काय नाही, खूप shopping झाली, खूपच खूपच म्हणजे खूपच झाली आहे shopping. आणि बघा लाईट्स बघा कसे आहेत. आता बघा सगळं खाऊन झालेलं आहे. मला तो ते आहे ना, म्हणजे ती जी मशीन असते ना ज्याने आपण असं फक्त थांबायचं असतं, ते मला मला ट्राय करायचं आहे. म्हणजे मला येतं ऍक्च्युली.
बस घ्या तुम्ही आणि मी घेऊ तुमचं.
आता कॉफ.
तुला स्वीट हवी असेल तर अजून पण.
आहे काय इथं?
मस्त कप आहे ना हा कप आवडला मला. त्याचे कलर हवे होते.
क्रिशू इकडे बघ.
हॅपी ना आज खूप? भरपूर shopping केलेली आहे क्रिशानी आणि मागे सगळी गाडी आमची भरलेली आहे.
मला तुझ्यामधले माझे स्केट्स जास्त आवडले.
तर आता हा आणि
मी घरी गेल्या गेल्या स्केटिंग करणार.
ओके, सो आता आम्ही निघालेलो आहे घरी आणि हा व्लॉग आता आपण इथेच एंड करतोय. तुम्हाला आमचा हा व्लॉग कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. जर हा व्लॉग आवडला असेल तर या व्लॉगला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आमचा चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.